प्रत्येक माध्यमांवरती, प्रत्येक सोशल मीडियावरती आता ह्या दोन दिवसापासून एकाच चर्चेला उधाण आलंय आणि ती चर्चा म्हणजे बीड जिल्ह्यातील परळी तालुक्यातील बहीण भाऊ अजून देशमुख परिवाराला भेटायला का गेले नाही? सर्वात मोठा प्रश्न सर्वांनी सोशल मीडियावरती सध्या वाऱ्यासारखा हाती धरलेला आहे आणि काल मराठा क्रांती मोर्चा बीड येथे झाला, तिथे सुद्धा हे प्रश्न निर्माण करण्यात आले. पंकुताई, तुम्ही देशमुख परिवाराला भेटायला का गेला नाही? धनुभाऊ, तुम्ही देशमुख परिवाराला भेटायला का गेला नाही? त्यांचं सांत्वन करायला का गेला नाही? हा वारंवार प्रश्न निर्माण होताना आपण सर्वांनी पाहिलेला आहे. आता याच मुद्द्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. <clears throat> पंकजाताई मुंडे यांनी स्पष्ट स्टेटमेंट खूप दिवसाखाली दिलं, परंतु सत्य जे काही चांगल्या गोष्टी असतात त्या दाबण्याचा कुठंतरी प्रयत्न केला जातोय आणि ज्या बिनाकामाच्या गोष्टी त्यांना कुठेतरी उधाण आणलं जातं. ही पहिलीच रीत आहे, आताची नाही. पंकजाताई यांनी स्टेटमेंट दिलेलं जर कोणी पाहिलेलं असेल कमेंटमध्ये सांगा. पंकजाताईंनी स्टेटमेंट दिलं होतं, त्या स्टेटमेंटला आज पाच ते सहा दिवस होऊन गेले असतील. पाहिजे तर कोणाला स्टेटमेंट जर पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला स्टेटमेंट मी पाठवतो. पंकजाताईंनी स्टेटमेंट दिलं होतं, ते मुंबईमध्ये स्टेटमेंट दिलेलं आहे, ज्या वेळेला खाते वाटप चालूच होतं त्यावेळेला पंकजाताईंनी सांगितलं होतं की पालकमंत्री पद यासाठी कोणालाही पालकमंत्री पद देऊ, मी पालकमंत्री होते, आहे आणि राहणार. बीड जिल्ह्याचे बीड जिल्ह्याचं पालक पालकत्व मी पहिलंच घेतलेलं आहे जेव्हा मुंडे साहेब गेले. आणि त्यावेळेस पत्रकारांनी पंकजाताईंना प्रश्न विचारला, ताई तुम्ही देशमुख परिवाराला भेट दिली का, त्यांच्या सांत्वनामध्ये भाग घेतला का तुम्ही, या प्रकरणाविषयी नेमकं काय वाटतं तुम्हाला? त्यावेळेला पंकजाताई यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे ताईंनी, मी व्हिडिओ कॉलवर देशमुख परिवाराला बोलले, त्यांच्या बंधूशी धनंजयशी मी सुद्धा बोलले, त्यांच्या कुटुंबामध्ये, त्यांच्या दुःखामध्ये, या झालेल्या निर्घृण हत्येमध्ये त्यांना न्याय मिळावा यासाठी मी सुद्धा प्रयत्न करतच आहे, परंतु मी तिथे भेट द्यायला का गेले नाही? मी खूप आजारी होते त्यामुळे मी तिथे गेले नाही आणि त्यामुळे व्हिडिओ कॉलवर मी बोलले आणि व्हिडिओ कॉलवर बोलले असताना मी लवकरच भेटायला तुम्हाला येईल असं सुद्धा ताईंनी सांगितलं. परंतु मला देशमुख परिवाराने, त्यांच्या मुलींनी, त्यांच्या आई भाऊ सर्वांनी मला त्या व्हिडिओ कॉलवरच मला असं सांगितलं की रास्ता लोक रोको आंदोलन जे केलं त्यामध्ये ताई गावातील मंडळी थोडीशी कमी होती, परंतु बाहेरचीच संघटना कुठून तरी जास्त आलेल्या होत्या, आम्हालाही माहिती नाही. यामध्ये आम्हाला न्याय मिळायला पाहिजे ताई, तुमचे आमचे संबंध खूप चांगले आहेत, आम्हाला तुमच्यावरती विश्वास आहे आणि आम्ही तुमच्याकडेच आम्हाला न्याय मिळेल या आशेने पाहतोय आणि तुम्ही आम्हाला न्याय मिळवून द्या असं देशमुख परिवारांनी ताईंना बोल ताईंशी बोलणं झालं असं ताई म्हणाल्या.
आणि त्यावेळे त्यावेळेस ताईंनी प्रतिक्रिया देत असताना सांगितलं की म्हणजे देशमुख परिवाराने ताईला सांगितलं असं, आणि देशमुख परिवार म्हटला की हे सर्व काही थोडा तोडगा निघाल्यावर यामधील जे काही आता पुढे खेळी होईल हे सर्व थोडंफार शांत झाल्यानंतर व्यवस्थितपणे तुम्ही आम्हाला भेटायला या, यावर आम्हाला खूप काही तुमच्याशी बोलायचंय, आम्हाला तुमच्याशी चर्चा करायची, मन मोकळं करायचं, असं देशमुख परिवाराने ताईंशी संपर्क साधला. आणि मी काही दिवसानंतर ज्या वेळेला मला फोन येईल <clears throat> त्यावेळेला मी भेटायला जाणार आहे, मी फोनची वाट बघत आहे, असं स्टेटमेंट पंकजाताई मुंडे यांनी दिलेलं आहे. आणि ते कोणीतरी आपण पाहिलेलं आहेच, कमेंटमध्ये सांगा, नसेल तर आपण ते स्टेटमेंट तुम्हाला दाखवू, कमेंटमध्ये तुम्ही सांगा. <clears throat> तर यावरती आता ही हे स्टेटमेंट का व्हायरल केलं नाही, हे स्टेटमेंट का पाहिलं नाही सर्वांनी, यावरती प्रश्नचिन्ह चिन्ह का निर्माण केलं, भेट का दिली नाही, भेट का दिली नाही, तर ही आहे त्यामागची स्टोरी, भेट का दिली नाही. त्यांचा कॉन्टॅक्ट झालेला आहे, ते संगनमताने आहेत, ते न्यायाच्या बाजूने आहेत. धनंजय मुंडे साहेब यांनी सुद्धा भूमिका मांडलेली, मुख्य आरोपींना पकडण्यात येणार आहे, त्यांना फाशीची शिक्षा देणार आहे, कठोरात कठोर शिक्षा देण्यात येणार आहे, कोणीही असो, निकटवर्ती असो, कायदा सुव्यवस्था त्यामध्ये तपास करतच आहेत, आपण हस्तक्षेप करणं म्हणजे हे चुकीचं आहे. माझं समाजकारण राजकारण संपवण्यासाठी हे प्रयत्न केले जात आहेत, अशी स्पष्ट भूमिका धनंजय मुंडे साहेब यांनी सुद्धा मांडली. या प्रकरणावरती संपूर्ण नेमकं तुम्हाला काय वाटतं, नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये द्या. आणि सरपंच स्वर्गीय संतोष भाऊ देशमुख यांना न्याय मिळालाच पाहिजे या बाजूने सर्वांनी ठामपणे उभा राहून आवाज उठवायलाच पाहिजे. धन्यवाद.